हे बघा बटाटा, हे किसणे बटाट्याचे. सिद्धू काय करणार आहे आज? काय झालं,
पाच
दमला? बघा असं आहे. त्याला वेफर्स बनवायचे आहेत बटाट्याचे. मी इथं गव्हाचं पीठ घेतले, गव्हाचं पीठ भाजून घेतले, त्याचे बनवायचे आहेत गुलाबजाम. बघा भाजून आणि दुधात मळून घेतले आणि दूध पावडरचे प पाकिट टाकले. तर त्याचे बनवायचे गोळे. बघा ह्याला आता यांना वाफवून घेतलेला. किती मिनटं वाफवलंस?
पाच मिनिट.
पाच मिनटं वाफवून घेतलंय. माझं पाच दहा मिनटं पीठ बी मुरून झाले. आता बनवायचे गोळे. कॉर्नफ्लॉवर आहे बघ तिथं वरती, घे ते बघ ती वर.
ये.
हां दुसरं आहे की, हां ते हां.
हे बघ. ते काय तसंच होतंय.
फोटो तसा होता का?
होय, मम्मीच्या ह्याच्यात काढले.
हे बघ आमच्या सिद्धूनं फोटो तयार केलाय कॉम्प्युटरवर.
ए
तयार केलेला कुठे काढलाय तसाच तो फोटो.
तुझ्या मोबाईल.
जरासं करू लाग मला सिद्धू गोळा.
हा.
झाले वाटतं गरम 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 ते.
वा, तुझं सगळं पेडिग्रीच असते ना.
असे झालेत गुलाबजाम. तुम्ही घ्यायला लागले तो इकडं आहे पाक,
ओ बाबा, लाल भडक दिसायला.
ही चटणी टाकायची आता ह्याच्यावर थोडीशी. हे बघा आमचं बबलू बसलंय कसं. तिकडं आमच्या चिवीचा जीव चाललाय.
काय म्हणाले
बस कर चिवे, बबले उतर खाली. ए पोरे खाली उतर, वरच जाऊन बसायला येड.
की टोकाला लय बसायला आवडतं.
ते हे कर आणि तरी पण
तर हे बघा, हे झाले गव्हाचे गुलाबजाम, गव्हाच्या पिठाचे.
होय रे.
तर तळून झालं,
अरे हे ही बोट असे राहू दे, हे बोट असं कर बघूया.
पाकात टाकायचे
होत नाही.
येतं किती काय?
जेवायला.
दुखतंय.
अरे तसेच हे करायला लागते बा.
म्हणून तर म्हणलेलं मग रात्री बांधाय पाहिजे.
थांब, रात्रीचं बांधतोच.
ती गरम पट्टी असते बघ,
इथं मेडिकल मध्ये मिळते शिद्या.
आणायला पाहिजे ती.
झोपताना असं हे करून बांधायची.
तर अशी पट्टी लावायला पाहिजे इथं, नाही तर काय ते
सोडायचं ते
अरे
खराब. आता असं बांधलं की असं तर असं पण होऊ शकते बोट झोपेत
असं बांधायचं.
हा. आणि ते आता असं झाल्यावर काय करणार आहे?
हा
असं एकदमच.
जुळवते की आता रे.
नाही
तेवढं होत नाही होते, दुखते त्याचं.
ठीक आहे.
केल्यावर लय दुखतं आणि असं ठेवल्यावर तर अजून दुखायला लागले.
घेऊ का रे तळून घेऊया?
मैं तलूंगा.
तर हे तळायचं.
मी बनवलेलं.
मी बनवलं.
काय रे बाबा, मी पण
मला फ्राय करायचं होतं. बास की बास.
कुरकुरीत हा हे करायला पाहिजे.
ज़्यादातर उस जगह यूज़ कर सकते हैं जहाँ पे फेड ड्रॉप हो या फिर हमें कहीं पावर दिखानी हो वीडियो में।
तर हे आपले झाले कुरकुरीत तयार.
तो एक वीडियो एडिटर को इन इफेक्ट्स के बारे में पता।